महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी आणि कुशल असून ते मागील पंधरा ते वीस वर्षांपासून काम करीत आहेत. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन आणि प्रशासन दरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना अद्याप रास्त न्याय मिळालेला नाहीये. त्यामुळे राज्यातील तिन्ही वीज कंपनीत कार्यरत विविध कंत्राटी कामगारांच्या सर्व संघटना प्रमुखांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस ची स्थापना केली असून त्यांच्या वतीने कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीने शाश्वत रोजगार इत्यादी प्रमुख मागण्यांसह इतर सतरा मागण्या मांडण्यात आल्या आहेत आणि त्यांची लवकरात लवकर पूर्तता करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या कंत्राटी कामगारांचा मागील अनेक दिवसांपासून संघर्ष सुरू असून अद्याप त्यांना न्याय मिळालेला नाहीये. त्यामुळे या मागण्या मान्य करण्यासाठी संबंधित कंत्राटी कामगारांनी वाशी सेक्टर सतरा येथील सर्कल ऑफिस बाहेर बेमुदत धरणे आंदोलन केले आहे. त्यांच्या या आंदोलनाला राज्यातील इतर संघटनांनी देखील सहमती दर्शवली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.